बंद असताना मी बारा तेरा बैल सांभाळल्यात.
बर, मग बंदीच्या काळात
आत बंदीच्या काळातून आता रेस चालू झाली, मी तीन ठेवल्यात आता मध्ये दोन पाईपलाईन केलं,
का बरं? का काय म्हणजे ज्यावेळेस शंभू विकला त्यावेळेस तुम्ही मग ती पाईपलाईन म्हणजे वासरू विकून.
ती पाईपलाईन केली आम्ही वासरा ऐकून वासरा ऐकून मग निर्णय घेतला घरच्यांनी, म्हणली पळ का सगळी किती एक्सपायर झाली लोक त्यात, त्यातून मी वाचलोय.
बर,
म्हणजे कितीतरी लोक आज एक्सपायर झाले तुडवत मी आलतो खाली त्यातनं.
म्हणजे आईचाच आशीर्वाद आहे म्हणायचं.
त्यामुळे या आईच्या आशीर्वादामुळे मी वाच
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
दोनला पोचावंच लागतं तिथं.
मित्रांनो, आपण आलो आहोत आता सध्या पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळस गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पप्पू पाटील यांच्या गोठ्यावरती आलो.
आता आईचा पाऊन दोन वाजले, मग तिकडून तरी असं झालं गाडी उडायला आता काय माझी गाडी होय
चला त्यांची भेट घेऊ, त्यांचा गोठा कसा आहे पाहू. नमस्ते. आला बरंच सगळी जमलाय, काय विषय काय?
नाही आज जमलो होतं आज सगळे ही बी दुटी जायचं होतं, पण आता जाताना इथं आला म्हणलं चला आता घरी जाऊ तुम्ही.
बर बर, बाकी काय चाललंय?
काय बरं आहे, निवांत आहे सगळे व्यवस्थित.
तिकडं ह्याला आलो होतो बाबी तिथं तिथं, त्यामुळे म्हणलं चला भेटून जाऊ.
बाहेर जात हा मोठं देवस्थान आमच्या भागातलं ते.
विचारत विचारत यायला लागला आतमध्ये का शेतात घर आहे तुमचं?
नाही शेतात झालं, पहिले गावात राहायचो. हा पहिले जुने जुने घर, आता हे शेतात आलेलं आहे इथं.
पहिले हा गावात म्हणले, गावात राहत होते, पण इथं बरं काय सांग
हे गावात गुरंही पाळता येत नाही असं काय आपल्या नाद.
काय सांगाल? लय आता ना नादात लय नाही, काय म्हणलं,
आता नादातलं आता तुम्हाला तर माहितीच आहे की परिस्थिती काय चालली.
काय झाली परिस्थिती?
पहिली बंद असताना मी बारा तेरा बैल सांभाळल्यात आत बंदीच्या काळातून.
बर, मग बंदीच्या काळात
आता रेस चालू झाली, मी तीन ठेवल्यात आता मध्ये दोन.
का बरं? का काय विषय काय झाला?
काय ही अडचणात मैदानात नवीन पिढी आली, वादावाद कर कुठं निकालासाठी काय कुठं काय, बैलांचे पैरं होत नाहीत काय, त्यामुळं कमीच केलंय जरा आपलं
बर बर मग आता का व्याप काय वाढवलं?
व्याप. आता हे बकरी बंद दिसते, शेळ्या पण आहेत आता सोडल्यात बाहेर नेल्यात गाडीने.
ही बकरीत का?
ही बकरी आहे इथं, ही पालन बकऱ्यांचं पालन मोठं करायचं चाललंय नियोजन.
बर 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 बर. ही ब्रीड कुठली हो?
ही विजयपुरी माडगळ म्हणायचं, माडगळ मागणीली आहे.
विजापुरी माडगळ. ह्या ब्रीडला लय मागणी राव.
हे आपण पण मेंढ्या खरेदी करताना पन्नास हजारांनी एक खरेदी केलेली आहे एक एक मेंढी.
बर, आणि आता विक्री किती होती?
विक्री आता ह्यांची पिल्लं जिंकतोय, आता ही पिल्लं एक महिन्याचंच आहे.
हा, हे अलीकडचं.
अलीकडलं पिल्लू पंचेचाळीस हजार रुपयाला मागितलंय त्या दिवशी एक जण, पण हे आम्हाला द्यायची नाही, वाढवायचे त्यात.
बर, बघा म्हणजे बैलगाडी वाढवायची का? म्हणजे बैलगाडी शर्यती बरोबर म्हणजे नाद आहे, पण नाद नाद मापात ठेवलाय आणि आता ह्याच्याकडे जास्त लक्ष दे.
नाद नाद ही पहिल्यापासूनच नादी आहे, नाद मापात ठेवलाय. ह्याच्याकडे लक्ष ठेव. आपल्या नादासाठी एक दोन बैल ठेवायचे.
बर, ही किती टोटल किती आहेत मेंढ्या?
आता दहा मेंढ्या आहेत, पिल्लं सहा आहेत आणि बाकीच्या गाभण आहेत मेंढ्या.
हा,
पिल्लं हो दहा आहेत, खरेदी करून आणलेले.
दहा मेंढ्या खरेदी करून आणले. बघा मित्रांनो, बघा म्हणजे शेतीपूरक व्यवसाय आहे का नाही?
व्यवसाय शेती एक पंधरा सोळा एकर आहे शेती रे.
शेती किती आपली दादा सगळी? बाग आहे की जिरा आहे सगळी?
बाग आहे सगळी. उजनीवरून पाईपलाईन आणलेली आहे, इथून जो बावीसशे पायपा गेल्यात पाईपलाईनला.
बर बर, किती किलोमीटर आहे सगळं?
बावीसशे पाईप मग ते आठ दहा किलोमीटर होती पाईप.
आठ दहा किलोमीटर. किती एच पीची?
पाच इंची पाईपलाईन आहे उजनी धरून पंचवीस एच पी आहे, पंचवीस एच पी दहा किलोमीटर पाईपलाईन.
पाच इंची. मग खाली मोटर पंचवीस. बरीच म्हणजे बराच वेळ लागेल. दहा किलोमीटर एवढा खर्च त्या काळात कसा केला? किती वर्षापूर्वी?
त्या काळात खर्च म्हणजे दोन हजार सोळाला पाईपलाईन केली आम्ही ती.
बर, म्हणजे बंदीच्या.
दोन बंद बंदीच्याच पिरियडमध्ये बैलांचा एक वासरू लय आमच्या पळत होतो, शंभू नाव होतं, आता प्रसिद्ध आहे येडा शंभू म्हणून.
बर येडा शंभू, बरं.
येडा शंभू म्हणून सगळीकडे प्रसिद्ध. सुनील मोरे करतात बघा येडा शंभू.
येडा शंभू तुमचं वासरू होतं आदत मध्ये ऐकलं का कसं आहे?
ही हा आपलं वासरू ती हा आदतपणातच ऐकलंय मदने साहेबांना, सोनगावचे मदने साहेब आहेत का नाही, त्यांना सहा लाख रुपयाला वासरू दिलं सोळा मध्ये.
बर, सोळा मध्ये.
बंदीत त्यांनी पण एवढं म्हणजे धाडस करून घेतलं.
हा, आणि नंतर काय
त्या आज त्या वासराची किंमत ही जी सगळ्या बैलांची किंमत ऐकतोय ना, त्या टॉपला एक कोटी रुपयाला आज बी वासरू विकलं असतं ते आज पण. आणि आज एक कोटी रुपये त्या वासराची बी किंमत झाली. म्हणजे आमच्या आज पाईपलाईन केली का नाही, आज ती पाईपलाईन करायला एक दीड कोटी रुपये खर्च आहे आणि काय घातलं एक कोटी दीड कोटीला पाईपलाईन केलं.
म्हणजे म्हणजे ज्यावेळेस शंभू विकला त्यावेळेस तुम्ही मग ती पाईपलाईन म्हणजे वासरू विकून.
ती पाईपलाईन केली आम्ही वासरा ऐकून वासरा ऐकून मग निर्णय घेतला घरच्यांनी, म्हणली पळतय शर्यत बंदी आहेत, आपलं मागच्या साहेबीमधले चांगला माणूस आहे, ती म्हणली पाईपलाईन पूर्ण होईन आपली.
बर बर झाली.
मग त्यावेळेस पाईप
बघा मित्रांनो, म्हणजे एक बैल एक कोण काय करू शकतो, तर ती विकलं आणि पाईपलाईन झाली.
विकला आणि पाईपलाईन केली आम्ही.
आता काय किंमत आहे त्या क्षेत्राची?
आज क्षेत्र ती पाईपलाईन एक कोटी रुपये लेखन, क्षेत्र तर लांबच, पाईपलाईन रुपये करायची एक कोटीच्या पुढे खर्च होईल आणि काहीच म्हणत एक कोटी लेखन पाईपलाईन आपली आज नुसती पाईपलाईन.
म्हणजे पाईपलाईन करायलाच एक कोटी रुपये लागले नुसती नुसती पाईपलाईन. बघा मित्रांनो, ओलिता खाली आलं सगळं.
आज पाणीच का नाही. हा डाळिंबीची बाग आहे, ऊस आहे, सगळं हे असतंय सगळं.
डाळिंबाचा दर काय गेला मागच्या वर्षी?
डाळिंब आता चौऱ्याण्णव रुपयांनी जागेवर दिला आपण एक दहा टन, दहा टन दिला.
जाग्यावर दिला. बरं बरं. ह्या वर्षी काय रोगाचा किडीचा प्रादुर्भाव?
आता हे वातावरण खराब आहे त्यामुळं त्रास होतोय रोगाचा. ह्याचा आता टोमॅटोचा प्लॉट होता आपला,
हे असं वातावरण तुम्ही म्हणजे मागच्या एवढ्या तुमच्या जेव्हापासून म्हणजे जसं तुम्हाला कळतंय तसं एवढं वातावरण खराब नव्हतं ना?
नाही नाही पहिलं नव्हतं एवढे, आता आले हे झाले वातावरण सगळं खराब.
बरं. शी आणि शेळ्या किती?
शेळ्या पण दहाच आहेत, टॉपच्या शेळ्या आहेत पण.
कुठ कुठली ब्रीड आहे?
ती हे कोटामधली, कोटा कोटा
कोटामधली ब्रीड आहे. कोटामधली ब्रीड आहे. आणि ती कुठली खरेदी त्या?
ती पण आम्ही खरेदी नाशिकवरून आणलेली आहेत.
बरं, आणि कितीपर्यंत जाते एक शेळी?
ती शेळी आपण बेचाळीस हजार रुपये एक शेळी आणलेली आहे घरी.
अरे बापरे, एवढी किंमत?
हो किंमत आहे.
त्याची पैदास वगैरे काय?
आता एकच झालंय आज आणल्यापासून, तिकडे आहे पिल्लू आहे, पिल्लू आतमध्ये आज झालंय.
आलं आज लगेच म्हणजे आम्ही आलो की आज बघा म्हणजे आजच झाले.
हा
आणि अजून दुसरं काय, आता ही मेंढ्या बरोबर का, आणि नंतर शेळ्या, हे व्यवसाय म्हणजे पाच पाच दहा म्हणजे त्यांना आहे.
हो मेंढ्या शेळ्या शेळ्या आहे आहे.
आणि त्यांचं खाद्याचं कसं काय?
खाद्यांचा आपलं मुरघास ही असतोय, मका चारा हे सगळे असतोय.
चारा. बर बर. आणि आता ही बालिंगा काय हो?
बालिंगांचा ते आमचा एक भाऊ व्यापार करतो बकऱ्यांचा, म्हणजे टॉप लेवलची बालिंग आणतो, एक दोन दोन तीन तीन लाखापर्यंत.
बर. ही कुठली कुठली ब्रीड आहे बालिंगा?
ही विजापूर मधला पण थोडा क्रॉस मध्ये आहे.
कुठलं? क्रॉस मध्ये.
हा प्युअरचा पण आपण आणतो.
बर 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 बर.
हम्म
मोठा दिसतोय चांगला.
हा मोठा आहे सगळं.
बर. आणि बघा कळसकरांचा बलमा अकरा अकरा, आमचा लकी नंबर अकरा अकरा.
अकरा अकरा
का रे बलमा? हा पायऱ्याची लयच अडचण का हो दादा?
पायऱ्याची लय अडचण आता काय तुम्हाला सांगायचं भाई.
हा का रे बलमा? अं, बलमाला म्हणजे बऱ्याच वेळा कंटिन्यू मैदानात असतो का हो? चार आठ दिवसाच्या घर अकरा अकरा बलमा अकरा अकरा बलमा.
हो असतो असतो मैदानावर बैल पळतो. हा हा,
मित्रांनो, हा बलमा आहे बघा कळसकरांचा. कुठल्या खांदी?
आज तुम्हाला योग आला घरी येऊन बघायचा पण गोटा म्हणून.
घरी येऊन घरी येऊन गोटा पण बघायला मिळाला बलमाचा. आणि कुठल्या खांदी कुठल्या खांदी?
पहिला पलीकडे गोटा होता, आता हे काम चालू केलं. ही दावा खांद पळतो.
बरं, आता हे तात्पुरतं हे केलंय का?
हा, तात्पुरतं केलेलं आहे आपलं काम.
पलीकडे काय काम करताय?
पलीकडे आता काम अं, बैलांचाच गोठा होता. जास्त बैल होती ना त्यावेळेस अकरा, त्यावेळेस पलीकडल्या गोट्यात काय इकडं काय, म्हणजे बैलांचाच गोठा आहे पूर्ण.
हम्म. दादा, बंदीत तुम्ही चौदा पंधरा बैल सांभाळले आणि आता चालू झाले म्हणजे ती म्हणावं लागेल म्हणजे हीच झालं.
हो, हे आता पोरांच्या नादासाठी ठेवलेला आहे नाद, नाही ते डोक्यातनच निघलाय नाद.
हा, काहीतरी असेल ना अनुभव? काय अनुभव,
नाही, अनुभव लय अवघड परिस्थिती आहे शर्यतीची आता शास्त्रात.
काय झाले?
आता तुम्ही रोज मैदानात आहे, तुम्हाला अनुभव मा माझा अनुभव असा आहे की म्हणजे बैलगाडी क्षेत्र ही चाललं पाहिजे, म्हणजे सगळ्यांनी विचाराने हे टिकवलं पाहिजे क्षेत्र.
तुमचा अनुभव सांगा, तुम्ही ज्येष्ठ आहे. हम्म.
मग मैदान बी लोक आयोजन हे करतात, त्यांना बी सहकार्य केलं पाहिजे लोकांनी. किंवा एखाद्याला पैरं पण, एखादा जर खरंच बैल पळतोय गरिबाचा तर त्याला बैल दिला पण पाहिजे चांगला, म्हणजे असं पळणाऱ्या बैलाने.
हम्म. दिला पण. मित्रांनो, बलमा सुंदर पळतो एकदम,
तर असं म्हणजे आम्हाला पण बैलच भेटत नाही, पण आम्ही कधीच पायरा कोणाच्या मागं लागून केला नाही, काय नाही, जसं होईल तसं आपलं पळायचं.
जसा होईल तसं
नशिबाने फायनलला राहतो, सारखा सारखा राहतो.
राहतोय बलमा, सारखा राहतो, गुलालाच आहे, गुलालाच आहे.
हा, दोन तीन टू व्हीलर दोन तीन टू व्हीलर दिलेली आहेत, बक्षीसही दिलेले आहेत आम्हाला चांगली.
पण आज मला वाटतं पहिल्यांदा पहिलीच बाईक मुलाखत घेतली कोणी?
हो, पहिलीच बाईट आपली, नाही मुलाखत नाही घेतली.
मित्रांनो, पहिलीच मुलाखत आहे बघा. बैलगाडी क्षेत्रातले सगळ्यात जुने बैलगाडी मालक आहेत. काय असेल नशिबाचा भाग, ते आज योग जुळून आला सगळा. बाबीर देवला आलो होतो पाया पडायला, <clears throat> तिथं भेट झाली.
हम्म हम्म बरं झालं आमच्या घराला पाय लागलं.
म्हणलं आज चला नाही घराला कुठलं दादा, आमचं भाग्य एवढ्या अनुभवी व्यक्तीचा आम्हाला मुलाखत घ्यायला योग आलाय.
<laughs>
आणि मी असं पण ऐकून होतो दादा, तुमच्या घरात आमदार होऊन गेलेत का?
हा, आमदार आमच्या आजोबांचे सख्खे चुलत भाऊ होते, अं, गणपतराव पाटील.
हा, म्हणजे तुमचे पण आजोबा.
हो, आमचे पण आजोबा गणपतराव पाटील, ते गावात राहतात, ते इंदापूरमधनं पंधरा वर्ष आमदार होते.
नाव काय त्यांचं? आणि इंदापूर मधनं विधानसभा, इंदापूर विधानसभा तीन टर्म.
हा, इंदापूर, हो, तीन
बर, आणि कुठल्या कुठल्या सालात पिरियड काय अंदाज?
आला ती पिरियड मला नाही सांगताय.
पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव.
हा, पंच्याऐंशी नव्वद, हा नव्वद.
बर, बघा म्हणजे चांगलं राजकीय कुटुंब आहे. आणि किती सगळे टोटल चुलते वगैरे?
मोठं कुटुंब आहे आमचं. म्हणजे आमची चुलते पाच जण, सक्क चुलत भाऊ आम्ही अकरा जण आहे. आणि चुलत चुलत आज चाळीस पन्नास जण आम्ही आहे. सक्के चुलत आम्ही.
चाळीस पन्नास. तुमच्याकडे नाद कसा काय पुढे आला?
नाद वडिलांना आमच्या बैलांचा होताच पहिल्यापासून.
बर, आवताची होती का रेषी? रेषी.
आवताची बैल पण चांगली टॉपची बैल असायची पहिली, म्हणजे शेतीचीच.
हा हा
म्हणजे रेषेचा माझ्यापासूनच लागला नाद की माळशिरस भागात ही आम्ही बुलेट आणि ती सासवडची किरण भांडवल करत का सोन्या पळतोय, किरण शेठ भांडवल सोन्या, त्यांनी नाद लावला आम्हाला ही शर्यतीचा.
हा सोन्या, ते किरण शेठ, किरण शेठ भांडवल सोन्या. हा बरं, पहिलवान किरण शेठ भांडवलकर एक नंबर माणूस आहे.
किरण शेठ भांडवल एक नंबर स्वभावाला माणूस ते.
आता हे आदत घेतलं का नवीन?
हे आदत घेतलेला आहे, अं, माणिक ठेवलंय, एक लाख एकवीस हजारला वासरू घेतलंय हे.
नाव काय आहे? माणिक. वाटत नाही एक लाख एकवीस हजार मोठ्या रकमेच वाटत
वाटत नाही म्हणजे फक्त लंपीमुळं हे जे अशी परिस्थिती थोडी खराब झाली, नाही तर आतापर्यंत मैदानात फायनल घेतला असतं वासरू, एवढं टॉप पळत होतं वासरू.
घेतलं असतं.
हम्म
आणि ह्याचं नाव काय मान?
ह्याचं थायमान याला आता मग जरा लाळ आलती म्हणून हे झालाय थोडा.
बर, बसू द्या बसू द्या असू द्या.
उठ.
झाला की व्यवस्थित?
हा झाला व्यवस्थित आता, पण थोडं पायाला अजून त्याला हे होतंय.
हम्म
पण ज्यावेळेस अडचणीच्या काळात ह्या बैलांना नाव टिकवलं आमचं.
ह्याच कारण बंदीच्या अगोदर
हा म्हणजे पण आता बैल असं काही लय वयस्कर नाही.
बर
मी बऱ्याच ठिकाणी एक नंबर आता असला हे मध्ये मैदान झाले एक एक नंबर बरंच आहेत बैलाचं.
बर
आणि वैशिष्ट्य बैल चार बैलात पण तेवढाच पळतो घाटात, घाटात पण लय फायनल आहे ह्या बैलाचं.
तेवढं बर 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 एक नंबर. तिकडे पण कुणाकडे कुणाच्या नावाने पळायचं तिकडे?
हा हो ते धीरज शेठ भांडवलकर आहेत, ती धीरज दंडवते दंडवते धीरज शेठ दंडवते, त्यांच्या नावा पळायचो आम्ही तिकडे.
दंडवते. हा
मित्र आहेत आमचे, ते सर आहेत ते जवळच मित्र.
बर त्यांच्या नावाने
हा त्यांच्या नावा पळवाय द्यायचो आम्ही तिकडं. बरंच फायनल आहेत बैलाचं ते त्या भागात एक नंबर घाट.
बरोबर. आता खाद्य खाद्य काय हे करताय?
खाद्य आपलं हीच उडीद डाळ, मका भरडा, शेंगदाणा पेंड.
तेच बलमाला पायऱ्यापासून दादा का लय तुझे म्हणजे हे राहिला का हो?
हम्म राहतो एखादा गरिबाचा बैल घेऊन पण फायनलला राहतो राहतोच.
राहतोय फायनलला काय राहतो राहतो राहतो. आता कसं काय नियोजन आहे?
आता आहे नियोजन, आता सव्वीस तारखेला इथे एक आदतचं मैदान आहे आमच्या भागात, तिथं दिसनच पळताना.
ते तर दिसेल पळता नाही. नवीन चेहरा असेल आदत, नवीन चेहरा.
हा नाही नाही
आता आपण औदुंबराचं झाड दिसतंय.
औदुंबराचं झाड आहे.
हा मंदिर पण आहे का दत्त महाराजांचं?
हा दत्त महाराज फोटो हे म्हणून पाऊस पडतो जरा खड्ड्यात पाणी होतं म्हणून थोडं हे झालंय साईडला ठेवलाय, नाहीतरी पहिल्यापासून एक हा पाऊस पंधरा वर्ष झालं सेवा करतो आम्ही.
हा नाही आता ते सगळीकडे आपण गावातली माणसं तसं राहणार. हा बरोबर आहे. आणि आता आपण शिव मोकळं उन्हाळ्यात
हा उन्हाळ्यात हे पण पावसामुळे झालंय, बाहेर घेतो बैल.
पाऊस आता कालच झालाय. तुम्ही म्हणता तुम्ही रात्रभर पाऊस झालाय, चांगला पाऊस झालाय तुम्हाला, चांगला पाऊस झाला.
रात्रभर पाऊस चालाय आम्हाला, रात्रभर चांगला पाऊस झालाय.
इकडे काय?
इकडं आहेत आपले साध्या कालवडी आहेत, दोन कोंबड्या आहेत.
बर बर
आपलं एक व्यावसायिक म्हणून थोडा शेतकरी माणूस म्हणल्यावर
बर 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 बरोबर आहे. ही कालवड आहे ना अलीकडची, ही जी पायदास करा बरं का दादा, हे घरच्याच गायची सेम आपला करंजी पुलचा बाजी आहे का नाही त्याच्यासारखी पायदास होईल तिची, पायदास होईल झालं ना तिला खोंड तर सेम करंजी पायदास चांगली करा फक्त अं, लावताना वाईज चांगले ब्रीड, चांगले ब्रीड.
हा कालवडच आहे करायची, आपल्या घरच्याच गायची आहे. हा घरच्याच गायची आहे ती पण. हा त्यासारखी फायदाच आहे. हा नाही फायदा चांगली करायची याची. हा चांगल्या ब्रेडचं.
हा आणि ही ही गिरगाय आहे ना, हम्म
ही गिरगाय आहे आणि ही एक आम्ही थायमानची आता कालवड तयार केली आहे.
थायमानची कालवड आहे.
थायमानची आहे, थायमानची फायदाच आहे.
बरोबर, थायमानची पायदास आहे. बर थायमानची पायदास आहे. आणि ही काय आपलं जर्सी आणि गिन्नी गोल वगैरे लयच कोंबड्या बिंबड्या.
जर्सी काय आपली. हा आहेत कोंबड्या.
बरं आणि ही कसं काय, ही डीपी क्रॉस आहे काय
हा डीपी क्रॉसच आहे थोड्या.
थोड्या का?
हा व्यवसाय म्हणून आपलं
शिकासाठी आपला व्यवसाय बघा, म्हणजे शेतीपूर्वक व्यवसाय केलाच पाहिजे. किती कोंबड्या आहेत टोटल?
आता दोनशे आहेत.
दोनशे कोंबड्या आहेत.
हम्म हा राहायला इकडे राहतो सगळं.
आणि राहिला इकडं तुमचा चिरंजीव किती?
तिघ जण आहे आम्ही, तीन नंबरचा आहे. मोठा भाऊ भिगवणला असतो, एक आजीदादाची पतसंस्था आहे.
तीन नंबरचे. नाही नाही तुम तुम्हाला चिरंजीव किती?
मला एक मुलगा एक मुलगी, तिघ जण आम्ही.
एक मुलगा. आणि तुम्ही भाऊ भाऊ किती? तिघ जण.
हा थोरला भाऊ अजितदादांची एक पतसंस्था आहे भिगवणला, तिथं मॅनेजर म्हणून आहे.
थोरले काय करतात? बर बर आणि
आणि दोन नंबरचा भाऊ ती बकऱ्यांचा व्यवसाय करतो, बालिंगी म्हणजे चांगल्या किमतीची आणतो ते.
हा बर नाही ते अभ्यास असल्याशिवाय एवढं करू शकत नाही, म्हणजे अभ्यास तुमचा तेवढा वीस वर्ष.
हा ते मोठा वीस वर्षाचा त्याचा व्यापार आहे, वीस पंचवीस वर्ष झाला व्यापार करतोय.
बर बर चांगले. आणि मंदिर कशाचं आहे हो?
ही मांढर देवी कळवाय.
आमच्या आईचं मंदिर आहे काळूबाईचं.
हा कळवाय.
बर चला की
चला आता कलरचं काम चालू आहे मंदिराचं.
बर बर बरं चांगलं का म्हणजे नवरात्र आज पहिला दिवस आहे घट स्थापनेचा.
हो, नवरात्र
चांगलं म्हणजे चांगलं म्हणजे आलोय तर देवीचं दर्शन इथंच घडतंय बघा.
चांगलं आहे.
आणि विशेष म्हणजे हिथून मांढरदेव यांच्या बैल बैलगाडी जायची.
बर, पहिली हिथनं.
बैलगाडी जायची पहिली आमची. हा.
बर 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 म्हणजे बैलगाडी बैल गाडी घेऊन बैल सगळे.
हम्म, बैलगाडी ही सगळी इथून जायची.
बर बर. आणि दुसरं अजून मला शिपण म्हणले बरं का गावात, तुम्ही पायी तुमचं कुटुंब काळूबाईला जातं का?
हा, पाय कुटुंब जायचं.
जुन्या वाटेनं आपल्या मागच्या वाटेनं.
हो, जुन्या वाटेने, मागच्या वाटेने.
बर बर किती वर्षापासूनची परंपरा आहे?
लई वर्ष आमच्या आजोबा पंजोबाच्या काळापासून जातोय आम्ही. हो, तिथं.
बर बर आजोबा पंजोबापासून ही इकडं ही दिसते तुमचं मागीर बाबा गोंजीर बाबा जुनी.
हा, मांगीर बुवा गोविंद बुवाचे मंदिर, म्हसोबाचं मंदिर आहे हे.
ठीक आहे, पेंटिंगचं काम चाललंय.
हा, पेंटिंगचं काम चालू आहे.
पेंटर कुठलं हो पाहुणं? बेगवनचं आहे. मस्त करताय पेंटिंग. हा, योग म्हणायचं काय असेल. पहिली माळ आहे मित्रांनो आज. आणि आईचं मंदिर कळस दाखवा. कधी बांधलं होतं दादा? असं होतं कसं?
ही मंदिर बांधलेलं पंधरा वर्ष झालं.
बर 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 वर्ष झालं. गट बसवला म्हणायचं.
हा, गट बसला. कलरचं काम चाललंय, कालच झालाय कलर.
बर बर
आज साडी नेसून जरा आज हे केले. पण
तुम्ही अं, अजून काय अनुभव काळूबाईचा आईचा?
कळवायचा अनुभव म्हणजे ते कसं लय जागृत देवी आहे.
बर, काय अनुभव काय असेल की जीवनातला?
नाही, जीवनातला मंदिर इथं बांधलं म्हणजे आमच्या सगळ्यांना आजोबा पंजोबासून जातात.
मंदिर हिथं बांधलंय पण काय तर.
आमचं चुलतं एक्सपायर झाले आता, म्हणजे आजारात वय झालं त्यांचं, पण त्यांनी बांधल्या ती सगळं देवाचं बघायचं.
हम्म.
आता त्यांचा मुलगा आहे बघतोय बाळू म्हणून, हां ते बघतो.
बर बर बरं. अनुभव काय एखादा घरातला?
अनुभव आहे प्रपंच एक आता अनुभव येत मग असतो, त्यामुळेच एवढं आबात्यात ना लोक आता देवीला.
देवीने काय दृष्टांत दिलेला?
देवीने दृष्टांत दिलं. मग ही तर देवी आमच्या का नाही आजोबांना ही पावलेली आहे देवी कळव्यापासून, मग त्यांनी इथं तिची स्थापना केली इथं त्याची.
बर बर आणि काय एखादा किस्सा तुमच्या बाबतीतला घडलेला?
किस्सा माझ्या बाबतीतला नाही असं, पण आमच्या घरी जुनी लोकं सांगतात मग ही देवी खरं जागृत आहे, ह्या देवीमुळं आपलं आज म्हणजे सगळं स्टेबल झालं हे सगळं. अनुभव म्हणजे ही देवीचा असा आहे, म्हणजे माझ्या बाबतीत एक घडलेला.
बर
ज्यावेळेस ती घटना झाली का कळ हां मांढर देवीला, त्या घटनेत मी तिथं मंदिरात होतो आतमध्ये.
बर मांढरदेव, मांढरदेवला. बर बर हा
तर ज्यावेळेस तीच मोठी सगळं काय ते झालं, सगळं लोक म्हणायचं का सगळी किती एक्सपायर झाले लोक त्यात, त्यातून मी वाचलोय.
बर
म्हणजे कितीतरी लोक आज एक्सपायर झाले तुडवत मी आलो खाली त्यातनं.
म्हणजे आईचाच आशीर्वाद आहे म्हणायचं.
त्यामुळे ह्या आईच्या आशीर्वादामुळं मी वाचलेलो आहे त्यावेळेस.
एक प्रसिद्ध बैलगाडी मालक, चांगला बैलगाडी मालक आम्हाला आईने ठेवलेला आहे ह्या क्षेत्र टिकवण्यासाठी.
हा बरोबर,
चांगला अनुभव आहे तुम्हाला पण तो. मित्रांनो, असे खूप बैलगाडी मालक आहेत, ते अजूनपर्यंत कधीही प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून प्रसिद्धीला आलेले नाहीत. अशा आपण शोधतोय, बाईट घेतोय. एक छोटेखानी त्यांची मुलाखत होती, धावती मुलाखत होती. आपण पप्पू पाटील कळसकर यांचा बलमाची आता मुलाखत पाहिली, त्यांचा गोठा पाहिला आणि एक जुने बैलगाडी मालक आपल्याला ह्या मुलाखतीत या माध्यमातून त्यांचे विचार ऐकायला भेटले. पैलवान, खूप खूप धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल, आभारी.
आभार आहे आल्याबद्दल तुम्ही इथं.